आपली आजची ग्रामसभा कशी झाली याबाबत अ, आपले भगतवाडीचे ग्रामस्थ गंगाराम फासे यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आपली ग्रामसभा जी झाली ही सत्य सत्य ग्रामसभा आहे आणि ह्यांनी भरपूर कामं केलेली त्या सत्यवाल्यापासून.
हां हां आणि याबाबत आपले रघुनाथ तारडे यांचे काय मत आहे त्यांनी व्यक्त करावे.
आजची ग्रामपंचायतीची ग्रामसभा खेळमेळीत पार पडली. तांत्रिक अडचणी थोड्या आहेत, ग्रामस्थ बसून आम्ही विचाराने सोडू, ही माझी विनंती.
आणि यानंतरचा प्रश्न, अ, ग्रामपंचायतने विविध जी कामे केली त्याची व्यवस्थित सव- सविस्तर माहिती दिली का व यात काही बेजबाबदारपणा उघडकीस आला का, याबाबत गंगाराम पासे यांनी उत्तर द्यावे.
नाही उघडकीस आला.
अ, आपले तानवडे यांचे काय मत आहे यावरती?
आम्हाला ग्रामपंचायतीत सगळं वाचून दाखवलं, आम्ही सगळं मंजूर केलं. कुणाला काय पाहिजे असेल, काय माहिती पाहिजे असेल त्यांनी माहिती द्यायला कारण माग मागून घ्यावा आणि त्यांची
समजा मंजूर झालं.
आता चालू दो चालू दोन वर्षात काही नाही विषय.
चौकशी करावं.
आणि यानंतरचा प्रश्न, आपल्या ग्रामसभेबाबत अ, ज्या स्कीमा किंवा वगैरे लाभ वगैरे होतात त्याची व्यवस्थित माहिती दिली का तुम्हाला?
व्यवस्थित माहिती दिली.
चालते, thank you.